प्राध्यापक डॉक्टर सुषमाताई कांबळे यांनी अतिशय उत्कृष्ट असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त, त्याचबरोबर उद्या जो जागतिक आरोग्य दिन आहे, त्या दोन गोष्टीचं औचित्य साधून त्यांनी व्याख्यान दिलेलं आहे. व्याख्यानाचा विषय शरीर स्वास्थ्य आणि योग असा होता. बरेच जण उशीर आले, काय हरकत नाही, परंतु त्यांनी त्यांचं एज्युकेशन सांगितलेलं आहे, BA केलेलं आहे, LLB केलेलं आहे, PhD योगशास्त्रामध्ये केलेलं आहे. आणि सध्या त्या पिंपरी चिंचवड जे योग विभाग आहे त्यामध्ये ते परीक्षक म्हणून विभाग प्रमुख आहेत आणि त्या आज वक्त्या म्हणून लाभलेल्या आहेत. तर ताई, तुमचं मनपूर्वक आभार आहे. आणि ताईने एक जाता जाता एक विषय जो सांगितला की पुढच्या महिन्यामध्ये, म्हणजे हा महिना कंप्लीट होईल, तर आपण त्याचं अतिशय उत्कृष्ट असं प्लॅनिंग करू, मुलासाठी पण करू आणि सिनियरसाठी पण करू आणि त्याचा फायदा सर्वांनी घ्यावा असं मला वाटतं. आपण एके दिवशी चर्चा करू, कधी करायचं, काय करायचं, वेळ कधी असावी.
महिला आणि म्हणजे पुरुष आहेत ना, त्यांची एक वेगळी बॅच आणि छोट्यांची वेगळी बॅच. त्यांचं त्यांचं शिकवायला होतं, त्यांचं त्यांचं शिकवायला.
मग त्या असं वेगवेगळं प्लॅनिंग करू, टायमिंग पण शेड्यूल आपण बनवू एकत्र बसून, तर त्या गोष्टीचा अतिशय सर्वांचा प्रतिसाद चांगला मिळेल. तर मी आधी काही न बोलता, हां, तर या ठिकाणी आपणासनी तरुण आज या कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून लाभलेले आहेत, तर त्यांना मी विनंती करतो की त्यांनी अध्यक्ष भाषण करावं.
तथागत भगवान गौतम बुद्ध, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना माझं वंदन. तसेच जमलेल्या सर्वांना जय हिंद. मला कमिटीने अध्यक्षपदी स्थान दिल्याबद्दल त्यांचे आभार. त्यामुळे त्यांनी उत्कृष्टपणे योगा अभ्यासाचं मार्गदर्शन केलं. आज त्यांनी व्याख्यान दिलं, पण आपण नक्कीच पुढच्या वेळेसपासून प्रॅक्टिकली आपण सर्वांनी त्याचं हे करू, योगा अभ्यास करू, कारण सर्वांनाच गरज आहे योगाची. मलाही गरज आहे, कारण मला आता थोडं जरी चाललं तरी दम लागतो. सगळ्यांना गरज आहे. आपण त्यांच्या मार्गदर्शनाखाली शिबिर आयोजित करू, दररोज करू वाटलंच तर सकाळचं. तसंच त्यांनी सांगितलं की पाली भाषा ते शिकतायत, तर त्यांनी आपल्याला वेळ देऊन मुलांना दर रविवारी एक तासाचा वर्ग घेऊन पाली भाषेचं ज्ञान थोडंसं अवगत केलं तर चांगलं होईल. आणि पाली भाषा ही आपली बौद्ध धर्मातली भाषा असून ती सगळ्यांना अवगत झाली पाहिजे असं मला तरी वाटतं. त्याच्यामुळे त्या मुलांसगत आपण वयस्कर लोकांनी सुद्धा त्याचं थोडंफार ज्ञान घेतलं तर चांगलं होईल. आणि त्यांनी उत्कृष्टपणे मार्गदर्शन दिल्याबद्दल त्यांचा आभार मानतो आणि सर्वांनी शांतपणे ऐकून घेतलं त्याचाही आभार.
तर सकाळची एक गोष्ट सांगतो मी. आज बोले तैसे चाले त्याची वंदावी पावले तुका म्हणे. दुसऱ्याला योग करायला सांगायचं, आपणच योग करायचं नाही, असं मला सकाळी मी उठल्यानंतर चिंतन मी करत होत आहे. विशेष म्हणजे 5 वाजता, 5-5:30ला उठलो, नंतर मी अजून झोपलो. तर डोक्यात होतं की अरे आपण योगाचं आज काय केलेलं आहे, व्याख्यान आयोजित केलेलं आहे. जरा बिछाना साईडला सारला आणि मी आसनं करत होतो बरं का योगाचे. आमची मिसेस काय म्हणत्या, अरे बाळा हे फक्त आजचा एकच दिवस असेल. म्हणजे आमची मिसेस सांगते आमच्या मुलीला, बाळा बघ तुझे बाबा काय करतात, हे आजचा एक दिवस नाटक असेल, उद्या असेल का नाही माहित नाही. तरी म्हणलं नाही तसं काही नाही बाबा, मला प्रयत्न करायचा आहे. म्हणजे कधी दुसऱ्याला सांगायचं योगा करायला, आणि म्हणलं आपण सुरुवात तर करू. म्हणून मी आज काय केलेलं आहे, सुरुवात केलेली आहे. जास्त काय आसनं केली नाही, जेवढे मला होते माहिती आहे तेवढे मी 4-5 आसनं केलेले आहेत. म्हणजे माझ्या जीवनाची सुरुवात झालेली आहे. तर माझ्या योगाच्या प्रवाहाला आपल्या शुभेच्छा मिळाव्या अशी मी विनंती करतो. त्याचबरोबर काही आता सूचना आहेत. तर सूचना अशा होत्या की 19 एप्रिलला आपला जयंती महोत्सव आहे. हां, तो यशस्वीपणे आपल्याला यशस्वी करायचा आहे. हां, त्यातल्या काही गोष्टी राहिलेल्या आहेत त्या आपण नंतर एकमेकाशी चर्चा करणार आहे. हां, विशेष म्हणजे दान मिळत आहे, दान देत आहेत. हां, दान बऱ्यापैकी मिळालेलं पण आहे. तर इथून काही माणसं आजूबाजूला तुमच्या असतील, सहजच बोलायचं, बोलता बोलता मजेशीर बोलायचं, हसत बोलायचं. विहारातनं काही माणसं आलती का विचारायचं त्यांना, मग गप्पा चालतात, नाही आलती, आली नसेल तर म्हणायचं तुम्ही काय करायचं, विहारामध्ये जाऊन तुम्ही काय करा, देणगी द्या, किंवा आपल्याकडे तुमच्या ग्रुपवर आलेला असतं, स्कॅनर आलेला असतो, किंवा एक दोघांची नावं सुचवा की या व्यक्तीकडे द्या. दुसरी गोष्ट, दान कुणाकडे पण दिलं तर आपल्याकडे पोचतं, आणि आपल्याकडे दान आल्यानंतर आपण काय करतो, ग्रुपवर टाकतो. म्हणजे त्या व्यक्तीला कळतं की विहारातल्या योग्य व्यक्तीपर्यंत आपलं काय केलेलं आहे, दान गेलेलं आहे. हां, म्हणजे असं होणार नाही की आप्पाकडे दिलं, ह्याच्याकडे दिलं, मला दिलं, ते राहून गेलं, असं होणार नाही. ते बरोबर आहे का नाही खजिनदाराकडे येतं. खजिनदार आप्पा जे आहेत ते आप्पा सांगतात, बाबा यांचे दान मिळालेलं आहे. मग मी काय करतो, ग्रुपवर आहे का नाही संध्याकाळचं, दिवसाचं संध्याकाळी टाकून देतो. हां, असं आपल्याकडे दान येत आहे. दानाचा प्रतिसाद चालला आहे, ऑनलाईन बरंचसं चाललेलं आहे. मात्र बोलता बोलता शेजाऱ्यांना बोला की बाबा तुम्ही देणगी वगैरे विहारात दिली का, आणि जरा त्यांना टच केलं का नाही, अरे हो हो द्यायचं आहे असं म्हणतात. द्यायचं आहे म्हणल्यावर 50% काम होतं, आणि दिल्यानंतर काय होतं, 100% काम होतं. हां, तर एवढं मी बोलतो आणि हे आभार प्रदर्शन आहे, ते कोण करतं सांगा?
तुम्हीच करायचं.
नाही, आहे की. या देवीदास या.
आजच्या या साप्ताहिक वर्गामध्ये सर्व उपस्थितांचं सहर्ष स्वागत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या या जयंती महोत्सवानिमित्त आदरणीय आठवले साहेबांनी जे आज जे विचाराचं प्रबोधन शिबिर जे राबवलेलं आहे, हा तिसरा आठवडा आहे. सुरुवातीलाच रोशनीताई गायकवाड यांनी आपल्याला मोलाचं असं मार्गदर्शन केलेलं आहे. त्यानंतरच्या गेल्या रविवारीमध्ये आदरणीय कुशल बंधू धम्ममित्र यांचंही आपल्याला अतिशय उपयोगी असं मार्गदर्शन लाभलेलं आहे. आणि आजही की अतिशय मी सुरुवातीपासूनच आलो, सुषमाताई कांबळे यांचं खरोखर की स्वतःच्या आरोग्याबद्दल मीही असं एकदम हे आहे, म्हणजे एवढं सिरियसली घेत नाही, परंतु त्यांच्या स्पीचमुळं की त्यांनी जे उपाय सांगितले त्या दैनंदिन जीवनामध्ये आपल्या शरीराला, आपल्या मनाला जे उपयोगी आहे, ते त्यांचं जे ऐकल्यानंतर की माझ्या मनातल्या ज्या दुर्गुण आहेत की वाईट सवयी आहेत की निश्चितच त्या कमी कराव्या अशा मला वाटू लागलं. तर असं महत्त्वाचं मार्गदर्शन आयुष्यामध्ये सुषमाताई कांबळे यांनी दिलं आहे की त्यांचा आपल्या लहान मुलांना, वयस्कर मंडळींना हे निश्चितच उपयोग होणार आहे. आणि असं एक समर्पक असं एक प्रयोजन केलेलं आहे आपल्या विहाराने, त्याच्या प्रत्येक विहाराच्या सदस्यांना आणि उपस्थितांना लाभच होणार आहे. आम्हीही त्यांच्यापासून प्रेरणा घेऊ, त्यांच्या शिक्षणापासून, त्यांच्या मार्गदर्शनानुसार की आम्ही त्यांच्याप्रमाणे वाटचाल करू अशी अपेक्षा करतो. आणि आज त्याही त्यांच्या वेळात वेळ काढून आजच्या आपल्या मार्गदर्शनासाठी उपलब्ध झाला, त्यांचंही या विहाराच्या वतीने मी धन्यवाद देतो. तसेच आपले अध्यक्ष राहुल ठाणांबीर हेही आपल्या त्यांचा वेळ काढून आपल्या विहारासाठी मार्गदर्शनाला उपस्थित झालेले आहेत, त्यांचंही विहारातर्फे धन्यवाद. आणि आठवले साहेब यांनी चांगलं सूत्रसंचालन केलं, चांगलं हा कार्यक्रम घडवून आणला, त्यांचं या ठिकाणी मी मनःपूर्वक आभार मानतो. सर्वात महत्त्वाचे एवढे जे चिमुकले आजच्या या प्रवचनाप्रसंगी उपस्थित झालेले आहेत, त्यांचं अतिशय मनापासून मी त्यांचा धन्यवाद देतो. तसेच आपले जयंती कमिटीचे अध्यक्ष आयुष्यमान कांबळे साहेब, बरोबर ना?
जगताप.
जगताप, सॉरी, हां, जगताप साहेब तेही उपस्थित राहिले. सोनवणे सर, जाधव गुरुजी, वाघमारे अप्पा, संजय साठे, गाडगे गुरुजी, आदरणीय गायकवाड साहेब, ठाणाबीर हे सर्वच महिलाही उपस्थित राहिल्या. त्या तुमचंही पुन्हा एकदा मी अतिशय उत्साहित मनाने धन्यवाद देतो की तुम्ही अशीच उपस्थित दाखवत राहा इथून येणाऱ्या पुढील कार्यक्रमामध्ये. आणि आपल्या सांगता वर्गाला मी या ठिकाणीच विराम देतो आणि आपल्या धम्मपालन गाथा म्हणून आपल्या वर्गाची सांगता करूयात. धन्यवाद. जय भीम.